होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात उमेदवारांची चाचपणी, प्रभाग वार्डनिहाय नियोजन या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या उमरगा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या DK garden येथे 3 रोजी संपन्न झालेल्या बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक बापू बिराजदार यांनी नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवावी यासाठी कार्यकर्त्यांनी आग्रह धरलाय. राष्ट्रवादी काँग्रेस भ्रष्टाचार मुक्त सर्वांगीण विकासासाठी जनतेसमोर जाणार असून स्वच्छ उमरगा, भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका करण्यासाठी निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचा कार्यकर्त्यांनी एकमताने ठराव मांडला. या बैठकीचे अध्यक्ष म्हणून उमाकांत गायकवाड तर राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे, महादेव अप्पा दळगडे, माजी नगरसेवक बापू बिराजदार, बालाजी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भीमा स्वामी, नेताजी कवठे, सुभाष गायकवाड, जिल्हा सरचिटणीस शमसुद्दीन जमादार, शहराध्यक्ष सुशील अप्पा दळगडे, शंतनू भैया सगर, उषा गवारे, अलिसे आदींची प्रमुख उपस्थिती होती. येणाऱ्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश दाजी बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वाधिक प्रतिनिधी नगरपालिकेत पाठवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन दिग्विजय शिंदे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता स्वच्छ चारित्र्याचा, सामाजिक बांधिलकी जपणारा, अवैध आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला ही राष्ट्रवादीची ताकद आहे. येणाऱ्या निवडणुकीत महायुती म्हणून आणि अन्य कारणाने अडचण आल्यास स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे, असे मत शहराध्यक्ष सुशील दळगडे यांनी बोलताना व्यक्त केले. राष्ट्रवादी हा पक्ष शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. सर्व धर्मीयांच्या हक्कांसाठी लढणारा आहे, असे मत शहराध्यक्ष शंतनू सागर यांनी व्यक्त केले. यावेळी बापू बिराजदार, बंजारा सेलचे जिल्हा उपाध्यक्ष प्रताप राठोड, किशोर कांबळे आदींची भाषणे झाली. यावेळी राम शिंदे, बसवराज पटणे, विजय बिराजदार, शिवाजी उपासे, अजित पाटील, फैयाज पठाण, हनुमंत बनसोडे, किसन कांबळे, गणेश चव्हाण, संकेत कुलकर्णी, अनिल हंताळकर, गुलाब कांबळे, तानाजी कांबळे, शशिकांत कांबळे, विशाल सुरवसे, जावेद शेख, करीम तांबोळी, अमजद मनियार, लक्ष्मण शिंदे, विकास कांबळे, यादव शिंदे, राजू धनगटे, वाजिद शेख, राम सुरवसे, राजपुत्र शिंदे, विशाल कोकणे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होते. Gtv Marathi, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.